कामगिरी केला, जास्तीत जास्त धावा मिळून संघाला विजय संपादन करून दिला होता तो कृष्णा मालक. चांगल्या प्रकारची गोलंदाजी सुद्धा केली होती तो कृष्णा मालक.
बघ दिसते का? हा.
एका खंद्या फलंदाजाला यष्टीरक्षक त्याच्या यष्ट्या उद्ध्वस्त केला म्हणजे विचार करा कशा प्रकारची कामगिरी असेल त्याची ती. मयूर पिंपळकर आता मात्र या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये सूरज दाखल झाला. मैदानाच्या आतमध्ये एक चेंडू धाव नक्की जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू गेला एका धावेसाठी. पुन्हा एकदा कृष्णा मालक, हा चेंडू या ठिकाणी मात्र स्ट्रेट ड्राईव्ह चौकार. कुठेतरी चुरशीचा फायनल सामना पाहायला मिळणार मित्रांनो. अंतिम रजनी चुरशीची पाहायला मिळणार आहे. आहा वा वा, अरे वा वा, अरे अरे गेला, शेवटी गेला. शेवटी सिंगल धाव या ठिकाणी रुकू शकत नाही भातडे.
वया बघ
कुठेतरी मिसफील्ड झाली. षटकाचा खेळ संपला.
लाईव्ह आहे, लाईव्ह पोटाचे परिणाम आहे ना.
बघूया धाव संख्या बारा धावा.
लाईव्ह
बघूया बारा धावापासून कोण कोणाला घालतोय वारा. जाऊया पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने.
हे कोणतरी आहे.
धावा झाल्या आहेत बारा. आता मात्र स्ट्राईकला असेल तो सूरज भूते, ज्याने आताच मला सांगितलं की कोणत्याही खेळाडूला कोणत्याही संघाला कमी घेऊन चालत नाही. प्रत्येक संघ प्रत्येक खेळाडू आपल्यापेक्षा सरस आहे समजायचं असतं. मैदानाच्या आतमध्ये क्रिकेटच्या पटलावरती खेळत असताना हा तुम्ही मित्रांनो नियम आहे, प्रत्येक खेळाडू आपल्यापेक्षा सरस असतो.
हा लाईव्ह मध्ये जा,
आज गोल्डनवारी गोल्डन जोशीवाडी संघाचा जर आपण विचार केला मित्रांनो, अतिशय सुंदर असे सामने खेळून बारा धावा पहिल्या षटकामध्ये धावा आले बारा.
वर जा वर.
गोल्डन जोशीवाडी संघ मित्रांनो आतापर्यंत या स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारची आपली कामगिरी करूनच या अंतिम रजनीमध्ये पोहोचलेला आहे. असा तसा कुठच्या नाही तर चांगल्या चांगल्या संघांना त्यांनी पराजयाचा धक्का दिला आणि अंतिम रजनीपर्यंत जाऊन पोहोचले. दुसरं षटक या ठिकाणी नक्कीच मुन्ना बोरकर या ठिकाणी सामना करेल तो सूरज भूते. बघूया. हा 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 वाईट चेंडू नक्की कोणीतरी बोरकरांना साथ घातली आणि वाईट चेंडू गेला.
ते मुन्ना बोरकर आहे.
एक अतिरिक्त धाव दिली गेली, मात्र बोरकरांना साथ घातली ती एक धावा एक्स्ट्रा दिली त्यांनी. प्रेक्षक कुठेतरी थंडावलाय, गारे गार झालेला आहे. थंडी कमी आहे मात्र प्रेक्षक गार पडलाय. काय तर अंतिम सामना आहे, कोण जिंकेल काय सांगता येत नाही, कारण विक्रांत सावंत सारखा खंदा फलंदाज बाद झाला, त्याच्या यष्ट्या उद्ध्वस्त केला कृष्णा मालक. प्रेक्षक कसा थंडावलाय थंडावलाय. मुन्ना पुन्हा एकदा सुंदर, आ, हो, हो, हो. अरे दुसरा मासा लागला असता गळाला, असा दुसरा मासा गळाला आणि तो सोडला या ठिकाणी भातडेने त्याचा झेल आणि या ठिकाणी एक जीवदान सूरज भूतेला.
पाटील पाटील
हा फलंदाज जर मित्रांनो बाद झाला असता या ठिकाणी ऑल भगवतीनगर संघाचा, तर कुठेतरी ऑल भगवतीनगर संघ थोडा थोडा का होईना परंतु अडचणीमध्ये सापडला असता आणि प्लस मध्ये ठरला असता तो जोशीवाडी गोल्डन संघ.
विकास, हे विकास, तुझ्या मोबाईलवर बघ, माझं चॅनल ओपन कर युट्यूब.
नक्की त्या ठिकाणी जीवदानाचा फायदा उचलतो का बघूया.
हा चालू आहे काय?
सूरज भूते भातडे मात्र नाखुश होतील.
कर, ओपन कर, ओपन.
यष्टी रक्षणाचं काम पार चोखरित्या पार करण्याची गरज होती त्यांना कुठेतरी, मात्र या ठिकाणी
हाय हाय दिसतंय ते.
प्रेक्षक काय बोलले मला नाही ऐकायला. दोन सूरज शिल्लक आहे. व्हेरी गुड, फॅन्टास्टिक. दोन सूरज, एक तळपता सूरज आणि दुसरा दुसरा पण तळपता सूरज. त्या दरम्यान हा चेंडू एक जाहीर एक एक्स्ट्रा धाव दिली गेली. नक्कीच बघूया पुन्हा एकदा हा चेंडू आता म्हणजे स्ट्रेट ड्राईव्ह मारलेला चेंडू चार धावांसाठी सूरजला दिला आपण जीवदान आणि त्याचा फायदा उचलणार सूरज आपल्या ऑल भगवतीनगर संघासाठी चांगली फलंदाजी करणार नक्कीच. हा चेंडू पुन्हा एकदा खणखणीत चौकार, बॅटची कडा घेऊन कुठेतरी चेंडू यष्टी रक्षकाच्या हातामध्ये आला होता, परंतु त्या ठिकाणी झेल काय करता आला नाही. हा चेंडू पुन्हा एकदा खणखणीत चौकार. आता मात्र कुठेतरी चार षटकांचा खेळ आणि सूरज सारख्या फलंदाजाला आपण जीवदान दिला, याचा अर्थ आपल्याला कुठेतरी धावा खर्च करायला लागणार.
लाईव्ह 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 टाकलाय, लाईव्ह लाईव्ह टाकलाय.
आता मात्र गोलंदाजीतून हे नक्की झालंय, कारण सूरज काही या जीवदानाचा फायदा घेतल्याशिवाय राहणार नाही.
क्वार्टरला
हा चेंडू बघूया, चांगलं क्षेत्ररक्षण कृष्णा मालक, पुन्हा एकदा कृष्णा मालक. वा, टफ फाईट चालली आहे, प्रेक्षकांमध्ये पण टफ फाईट आहे बघा. एक धाव जाहीर क्षेत्रामध्ये, षटक समाप्तीचा इशारा. धाव संख्या बघूया, दोन षटकांचा खेळ झाला, धाव संख्या
चालूच ठेवला आता.
एकोणतीस धावा, twenty nine no loss, one loss of all Bhagwatinagar संघ या ठिकाणी मित्रांनो खेळताना पाहायला मिळतोय. एकोणतीस धावा धाव फलकावरती लागले आहेत. बारा चेंडूंचा खेळ झाला, एकोणतीस धावा. अंतिम रजनीमध्ये मित्रांनो प्रेक्षक सुद्धा एकमेकांना कुठेतरी एकमेकांना प्रोत्साहन देत आहेत. विरुद्ध दोन पार्ट्या उभ्या राहिल्या आता, एक लेफ्ट साईडला एक राईट साईडला पार्टी आहे प्रेक्षकांची आणि कुठेतरी एकमेकाला चेअरअप करतायत मैदानाच्या आतमध्ये खेळत असलेल्या खेळाडूंना.
काय झालं?
हा खेळ आहे नक्कीच काका, आणि खेळावर आपलं प्रेम आहे. हा खेळ आहे आणि खेळावर आपलं प्रेम आहे म्हणून आपण या मैदानाच्या आतमध्ये आहोत. नक्कीच या ठिकाणी पुन्हा एकदा दुसरा सूरज या ठिकाणी आणि सामना करणार आहे तो प्रमोद भातडे. आता म्हणजे तिसरं षटक घेऊन आले प्रमोद भातडे. हा चेंडू हलक्या हाताने टाकलेला चेंडू मात्र निर्धाव जातोय चेंडू. दोन सूरज मैदानाच्या आतमध्ये, एक नॉन स्ट्राईकला तर एक स्ट्राईकला. स्ट्राईकचा सूरज बघूया काय करतो. नॉन स्ट्राईकचा सूरज तर मात्र या ठिकाणी चमकलाच आहे मित्रांनो. हा सूरज बघूया काय करतो. हा सूरज कणकणी चौकार.
आणि क्षेत्ररक्षणामध्ये लगेच फेरबदल केला स्वतः प्रमोद भातडे यांनी. का माहितीये काय? कारण तो क्षेत्ररक्षक कोण आहे माहितीये काय? सागर दादा मांडवकर. तो उंच उंच उड्या घेतो आणि चेंडू अडवतो. त्यालाच लगेच त्या ठिकाणी पाचारण केलं गेलं आणि सागर दादा नक्कीच पुन्हा एकदा आपलं चांगलं क्षेत्ररक्षण करून दाखवेल आपल्या संघासाठी. आज सूरज पाहतो आतापर्यंत एक चौकार नक्की लगावलाय सूरजनी. या सूरजला थोपवण्यामध्ये यश होत आहे का बघूया. प्रमोद भातडे आला, एक सूरज नॉन स्ट्राईकला, एक सूरज स्ट्राईकला. हा चेंडू एका धावेसाठी, एका एका धावेने मला वाटतं खुश असतील ते जोशीवाडी संघ. एक धाव जाऊ दे म्हणतील, एक्स्ट्रा धाव देण्यापेक्षा एक जाऊन दे धावा. कोण म्हणतो समोर मार, कोण म्हणतो इकडे मार, कोण म्हणतो तिकडे मार. अहो शेवटी तो आतमध्ये आहे मैदानाच्या, त्यालाच माहिती आपण कुठे मारणार आहोत आणि कुठे मारायचं आपल्याला चेंडू. आपण सांगून काही तो मारणार नाही. हा चेंडू नक्की चार धावा. आता मात्र चार धावा नक्कीच वसूल केल्या गेल्या. काही चेंडू शिल्लक तिसऱ्या षटकातील बघूया. प्रमोद भातडे, हो हो हो, आणि ते कृष्णा मालप यांच्याकडून क्षेत्ररक्षण झालं होतं, मात्र अखेरच्या क्षणी चौकार काही रोखू शकले नाही. चार धावा नक्की धाव खात्यामध्ये जमा झाल्या. हो हो, हा चेंडू बघूया या ठिकाणी नक्की फील्ड केला जाईल पद्माकर यांच्या हातामध्ये गेलेला चेंडू. या ठिकाणी षटक समाप्तीचा इशारा आणि स्ट्राईकला असेल तो सूरज भूते. या ठिकाणी शेवटचं षटक महत्वाचं असतील. सहा चेंडू धावा झाल्या बेचाळीस, forty two one loss of all Bhagwatinagar संघ. या ठिकाणी मित्रांनो आतापर्यंत बेचाळीस धावा मिळवल्या. धाव फलकावरती एक फलंदाज फक्त बाद झाला ऑल भगवतीनगर संघाचा. शेवटचे सहा चेंडू, अंतिम चेंडू या ठिकाणी सुजित दुर्गवडे यांच्या हातामध्ये चेंडू सुपूर्द केला आहे. शेवटचे सहा चेंडू टाकतील नक्की त्या समोर असेल तो सूरज भूते. याला थोपवावं लागेल कारण हा सूरज आता तळपायला लागला. एक जीवदान मिळालं त्याला आणि तो न तळपायला लागलाय.
बेचाळीस बेचाळीस.
त्याची बॅट चालायला लागली आहे, त्याला कुठेतरी रोखावं लागेल. शेवटच्या षटकामध्ये कमीत कमी धावा देण्याचा प्रयत्न करावा लागेल तो सुजित दुर्गवळे याला. बघूया सुजित टू सूरज. आणि बॅटची कडा घेऊन गेलेला हा चेंडू जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. नक्कीच या ठिकाणी एक धाव खर्च केली जा, एक धाव गेली. खुश असतील सुजित दुर्गवळी, कारण एक धाव गेली हरकत नाही, चांगलं झालं म्हणतील एका धावे. तिथे मात्र चार धावा. खणखणीत चौकार, कुठेतरी विचार करावा लागेल कारण आपल्याला कमीत कमी धावांवरती रोखायचा आहे. सामना चार षटकांचा आहे म्हणजे आपल्याला पन्नासाच्या आतमध्ये ठेवण्याची गरज असेल, कारण भुतेवाडी संघाकडे चांगल्या प्रकारची गोलंदाजी उपस्थित आहे आपल्याला माहित आहे. हा चेंडू पुन्हा एकदा चौकार.
नक्कीच कणकणी चौकार लगावला जातोय. सूरज तळपला जातोय. एक जीवदान जे देला हा पुन्हा एकदा चौकार. कुठेतरी जीवदान भेटला, त्याचा पुरेपूर फायदा उचलताना दिसतोय मित्रांनो सूरज भूते. आणि विक्रांत सावंत सारखा खंदा फलंदाज बाद झाल्यानंतर सूरज भूतेने मात्र धुरा सांभाळली आहे.
हम्म दोन सोडून
आपल्या खांद्यावरती एक जीवदान जे घेतलं त्याची मात्र कुठेतरी पुरेपूर फायदा उचलला आपल्या संघासाठी. आतापर्यंतची धावसंख्या पंचावन्न धावा.
तो मारणार होता.
हा चेंडू पंचावन्न मध्ये चार ऍड करा, झाल्या एकोणपन्नास एकोणसाठ धावा. नक्कीच या ठिकाणी एकोणसाठ धावा आतापर्यंत जमवल्या धाव खात्यामध्ये. शेवटच्या षटकातील मला वाटतं शेवटचा चेंडू असेल, बघूया या शेवटच्या चेंडूवरती मोठा फटका येतोय का सूरजच्या बॅट मधून. शेवटचा चेंडू बघूया आणि हा नक्कीच चौकार. या ठिकाणी मात्र धाव फलक असेल ते त्रेसष्ट त्रेसष्ट धावा आणि चौसष्ट धावांचं लक्ष असेल ते गोल्डन जोशीवाडी संघासमोर. मित्रांनो बघूया या चौसष्ट धावांचं लक्ष कशा प्रकारे पार केलं जात आहे जोशीवाडी गोल्डन संघाकडून.
नाही हो.
चालू आहे मी बघ. हे बघ, इथं माझ्याकडे पाच सहा जण आहेत.
Worli Bandre link sea face आहे मुंबईची शान. Worli Bandre link sea face आहे मुंबईची शान. अमोल कोलगेचे नाव घेतो राखतो तुमचा मान. अमोल कोलगेचं नाव घेतो राखतो तुमचा मित्रांनो मान. आज शेवटची रजनी आहे, शेवटचा दिवस आहे ना. आज अमोल कोलगे माझा सहकारी मित्र, समालोचक, प्रिय मित्र आहे तो, त्याचं नाव आज घेतलं नाही तर कसं वाटेल. पाच दिवस नाव घेतलंय मी, त्याचा निश्चय केला होता ना, आज त्याचं नाव घेतलेलं आहे. काय झालं कोणाचं?
पाटील हे लाईव्ह आहे.
चौसष्ट धावांचा
हे ओमकारचं घेऊ ना.
लवकर लवकर जावं.
हे पडू नको गप.
काय काय हे पाटील हे
जाऊया मित्रांनो मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा. चौसष्ट धावांचा पाठलाग करायचा आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली.
पाटील.
कृष्णा मालप आणि सुजित दुर्गवळी.
ए
प्राथमिक षटक असेल ते
लाईव्ह आहे युट्यूब.
युट्यूबला लाईव्ह आहे कोकणवारीला मित्रांनो बघू शकता आपण लगेच या ठिकाणी कोकणवारी माझी सज्ज झाली आहे भारी. बघू शकता आपण कोकणवारी. कोण नाही उभा करून घे नेट तिकडे टावर.
चालू कर.
विक्रांत सावंत. ओ आणि पहिल्या चेंडूवरती यष्ट्या उद्ध्वस्त केल्या त्या कृष्णा मालक, ज्याने आतापर्यंत चार सामन्यामध्ये आपल्या संघाला चांगल्या प्रकारची फलंदाजी करून विजयाचा वाटा उचलला होता, तो या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती मात्र माघारी जातोय तो कृष्णा मालक मित्रांनो.
माग बॅट्समन बॅट्समन
आता कुठेतरी मात्र गोल्डन जोशीवाडी संघाला मोठा धक्का म्हणावा लागेल. त्याचीच विकेट त्यानं काढलं, बरोबर आहे. माझे सहकारी मला इथे सांगतायत पहिल्या षटकामध्ये कृष्णा मालप यांनी त्यांचा त्रिफळा उडवला होता विक्रांत सावंतचा, त्याचा राग लगेच इथे काढला, पहिल्या चेंडूवरती त्याला त्रिफळा केला. हे बरोबर नाही हा विक्रांत सावंत, हसू नको, असा राग नाही मैदानाच्या आतमध्ये काढायचा. जशास तशी, याला काय म्हणतात, जशास तशी. मात्र आहे क्रिकेटवरती मित्रांनो प्रेम. तुम्ही माणसां जशास तशी ते काय भांडणं करायला उतरले की काय? पुन्हा एकदा आता मात्र सागर दादा मांडवकर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आहे. स्ट्राईकला सामना करणार आहे तो विक्रांत सावंतच्या गोलंदाजीचा. हा चेंडू बघूया नक्की तिथे पिंपरकर या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतायत मित्रांनो. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं या ठिकाणी. कुठेतरी चेरप करतायत प्रत्येक खेळाडूला. हा चेंडू बघूया, हा काय चेंडू होता, वा वा सागर दादा मांडवकर, वा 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 वा. प्रत्येकाचं या ठिकाणी कौतुक केलं गेलं पाहिजे. आणि हा चेंडू बॅटची कडा घेऊन गेलेला चेंडू एका धावेसाठी विकेट किपर भूते यांना काही चेंडू सापडला नाहीये तो. हा यष्ट्या उद्ध्वस्त या ठिकाणी, लेग इष्टी उद्ध्वस्त केली या ठिकाणी ती. आता मात्र शेवटची रजनी आहे, त्या शेवटच्या रजनीवरती विक्रांत सावंतला माहिती आहे आपल्याला या शेवटच्या या रजनीमध्ये या चषकाचा मान मिळवायचा आहे, हॅट्रिक साधायची या पंचक्रोशीमध्ये. दोन आतापर्यंत दोन चषक आपल्या नावावर करून घेतली आणि हे तिसरं चषक असेल आपल्या नावावर करण्याची संधी आहे त्यांच्याकडे आणि नक्कीच ते ती संधी घालवणार नाही. बघूया काय करतायत चमत्कार आणखीन.
हा चेंडू आणि त्या दरम्यान खणखणीत चौकार. नऊ धावा धाव फलकावरती लागलेल्या आहेत.
हा.
मिळून कामं केल्यावर कामं होतात लवकर, मिळून कामं केल्यावर कामं होतात लवकर. निखिल हुमणे चिरतो भाजी, निखिल हुमणे चिरतो भाजी आणि रोया वाळवे लावतो कुकर, आणि रोया वाळवे लावतो कुकर. जाऊया मित्रांनो पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. या ठिकाणी आता मात्र पिंपरकर या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालं. दुसरा षटक पिंपरकर बघूया. हा चेंडू नक्की स्वयं मारा, वाईट घोषित केला गेला पंचांकडून. एक अतिरिक्त धाव धाव खात्यामध्ये जमा केली गेली. चौसष्ट धावांचा लक्ष डोळ्यासमोर असताना या ठिकाणी खंदा फलंदाज बाद झाला कृष्णा मालप सारखा आणि हा चेंडू एक सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू जातोय.
काही बस.
आता मात्र या सामन्यावरती पकड निर्माण केली गेली आहे ती ऑल भगवतीनगर संघाच्या खेळाडूंकडून. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते, कारण त्यांना माहित आहे चौसष्ट धावांचं लक्ष आहे म्हणजे प्रेशराईज करायचं आहे. त्या दरम्यान हा वाईट चेंडू नियम क्रमांक चोवीस या ठिकाणी मोडला आणि त्याला दंडित केला पंचाने लगेच. हा चेंडू क्षेत्ररक्षण केलं गेलं विक्रांत सावंत कडून. सुंदर या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे मित्रांनो. चांगल्या प्रकारची फील्ड या ठिकाणी सजवली गेले मैदानाच्या आतमध्ये. वाईट चेंडू पुन्हा एकदा. हा चेंडू बॅटची कडा घेऊन गेलेला चेंडू या ठिकाणी मात्र बाद होतोय सुजित दुर्गवळी या ठिकाणी. आता मात्र ऑल भगवतीनगर संघ खुश आहे. पहिले सलामीचे मातबदार जे फलंदाज होते, ज्यांच्या खांद्यावरती मदार होती, ते फलंदाज मैदानाच्या बाहेर गेलेले आहे. फक्त मुन्ना बोरकर एक नॉन स्ट्राईकला थांबला आहे. या सामन्यामध्ये मात्र पूर्णतः पकड असेल आता ती ऑल भगवतीनगर संघाची. पद्माकर या ठिकाणी, पद्माकर बघूया काय कामगिरी करतोय तो आपल्या संघासाठी.
पम्या नाही उतर, पम्या नाही खेळ.
आहा, वा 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 पद्माकर, वा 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 वा, डायरेक्ट टॉप पडला. वा वा, थांबा, पुढे गतिरोधक आहे, गतिरोधक आहे, हळू हळू गतिरोधक आहे. बोललो ना मी, मी बोललो गतिरोधक आहे आणि या ठिकाणी गतिरोधक लागला. या ठिकाणी वावा म्हणू कसा काय गतिरोधक लागला. आता गाडी चढत आहे चढात आणि त्या दरम्यान या ठिकाणी पद्माकर माघारी जाताना दिसतोय.
स्कोर सांग.
धावसंख्या झाली सोळा, धावसंख्या झाली सोळा.
बॉलिंग टाकतो, बॉलिंग स्पेल टाकतो. चार आहे चार पॉईंट. कबड्डी असते तर मी पण उतरलो असतो. ह्याच्यात ह्यातनं जमणे झाला, आउट झाले तरी परत खेळता येतो.
माझ्यासाठी या ठिकाणी पारितोषिक आलंय. पाच चौकात जर पाच चेंडू मारले तर या ठिकाणी सहकारी पोलीस आपले मित्र किरण सरांकडून आपल्याला किरण सरांकडून पारितोषिक लावण्यात आलेलं आहे माझ्या फडकेल्यांसाठी.
बस बस, मांडीवर बस.
बघूया हे पारितोषिक मिळवत आहेत काय ते.
आहे आता घरी जा.
हा चेंडू त्या दरम्यान अतिरिक्त धाव आणि वन प्लस वन दोन धावा या ठिकाणी धाव खात्यामध्ये जमा केल्या जात आहेत. मुन्ना बोरकर हा चेंडू चार धावांसाठी जातोय. मुन्ना ईश्वर या ठिकाणी गोलंदाजी करण्यासाठी आलाय. तिसरं षटक घेऊन आला, मात्र त्याचा समाचार घेतला तो मुन्ना बोरकर यांनी. हा चेंडू नक्कीच बघूया या ठिकाणी वाईट घोषित झाला. पंचांकडून एक अतिरिक्त धाव धाव खात्यामध्ये जमा केली गेली. चौसष्ट धावांचं मापक असं लक्ष डोळ्यासमोर असताना खंदे फलंदाज बाद झाले गोल्डन जोशीवाडी संघाचे आणि या ठिकाणी कुठेतरी नुकसान सहन करावं लागतंय.
तीन बाउंड्री बस ना, तीन बाउंड्री बस.
पुन्हा एकदा वाईट चेंडू त्या दरम्यान पाहायला मिळतोय.
तू एक रन धावून काढला तर
मुन्ना ईश्वर कुठेतरी एक्स्ट्रा धावा टाकताय.
काय सांगू सांग.
नो चेंडू जर टाकले आणि त्याच्यावरती जर चौकार लगावला तर कुठेतरी मुन्ना प्लस मध्ये जाऊ शकतो. त्या दरम्यान एक खणखणीत चौकार. हा एक चेंडू नक्की सूरज भूते ठरला या ठिकाणी या चेंडूचा रक्षण करता. सुंदर झेप घेतली आकाशामध्ये आणि हा चेंडू फील्ड केला सूरज भूते. भगवती ऑल भगवती संघाचा खेळाडू. त्या दरम्यान पुन्हा एकदा विक्रांत सावंत या ठिकाणी हवेमध्ये उडी मारताना दिसतोय. चेंडू फील्ड करतोय, कारण अंतिम चषकाचा मानकरी ठरण्याचा मानस आहे त्याचा. हॅट्रिक करणार या पंचवीस मया फडकले कधी येणार स्ट्राईकला आणि बघूया. तीन चेंडूवरती तीन बाउंड्र्या मारल्या तर पाचशे रुपयाचं बक्षीस लावण्यात आलेलं आहे निलेशसाठी.
नीरज भातडे भातडे.
निलेश बातडे यांनी हे पारितोषिक लावलंय. तीन चेंडूवरती तीन चौकार लावायचे.
आणि एक रन धावून काढला तर शंभर, एक एक रन धावून काढला तर हजार रुपये म्हणा.
धाव संख्या झाली बत्तीस.
हे होय होय.
आणि एक रन धावून काढला तर हजार रुपये. मी जाऊ काय मैदानाच्या आतमध्ये? मायाला बाहेर बोलवतो.
परत एकदा सांगा.
मायाला तीन चौकार लगावले सलग तर पाचशे रुपयाचं पारितोषिक निलेश भातडे यांच्याकडून, आणि एक धाव जर धावून काढली तर हजार रुपयाचं पारितोषिक. नक्की जास्त कसलं पारितोषिक आहे बघा, एका धावेसाठी आहे की तीन चौकारासाठी आहे? आणि कीर सरांचं सुद्धा पारितोषिक आहे. पाच चौकार मारायचे ना आपण. कीर सरांचं जास्त प्राइस आहे, ते सांगणार नाही मी आधी, ते गुलदस्त्यात ठेवतो. बघूया मया पडकले शेवटचं षटक घेऊन आलाय. हा चेंडू व्हाईट प्लस वन या ठिकाणी. बागेत फुलल्या गुलाबाच्या कळ्या, बागेत फुलल्या गुलाबाच्या कळ्या, रोहित वीरचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या, रोहित वीरचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या. कुठं आहे तो रोहित वीर? गेला ना? हाय हाय, दिसल्या तुझ्या दुकानाच्या फळ्या, आता नको दाखव. हा चेंडू पुन्हा एकदा या ठिकाणी वाईट घोषित केला जातोय. या ठिकाणी स्मिथच्या दिशेने एक क्षेत्ररक्षक तैनात केला गेलाय मित्रांनो. मात्र कुठेतरी हा सामना ऑल भगवती नगर संघाच्या वा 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 वा, पहिला चौकार, वा वा. आता मात्र मया दादाने घेतलाय मनावर. शाबास, वा वा. पाचशे कोण देणार आहे? पाचशे पाचशे कोण देणार आहे?
नाही, अजून एक बसव.
अरे विक्रांत साहेब मारून देणार त्याला पाचशे गावणार आहे. अरे तिसरा चौकार मारायला त्याला क्षेत्ररक्षण लावलं त्यानं लगेच.
दोघांना अडीचशे.
मारणार तो पाचशे रुपये घेणार, मारणारच माया दादा, पाचशे रुपये घेणार. किती पण लावा क्षेत्ररक्षण, माया दादा मनावर घेतला म्हणजे विषयच नाही. पाचशे मुलं तयार ठेवा.
शॉर्ट रन आहे, शॉर्ट रन आहे, शॉर्ट रन आहे.
पाचशे गेले, पाचशे गेले, पाचशे गेले.
आता आता परत ट्राय.
वा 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 वा.
एक एक रन धावून काढ. ए अमोल, एक रन धावून काढ म्हणा.
एक रन धावून काढला तर हजार आहे, पाचशे जाऊन दे, हजार जास्त. अरे बाप रे, वा वा. बोलले बोलले स्टंप स्टंप मोडले बहुतेक. वा वा.
स्कोर सांगे.
विक्रांत सावंत एवढी फिल्डिंग कशाला सजवायची बिचारा, टप्पावर राग काढला त्यानं. पाचशे रुपये घालवले त्याचे तू चौकाराचे, टप्पावर राग काढला आणि शेवटी काय करणार? धावसंख्या झाले मित्रांनो त्रेचाळीस. मजेचा भाग होता, मनावर घेऊ नका. होता भाग मजेचा, मनावर घेऊ नका. हा ते चेंडू त्या दरम्यान निर्धाव चेंडू टाकला जाता. विक्रांत सावंत एवढा हुशार झाला की तीन चौकार मारायला द्यायचे नाही मयाला, लगेच क्षेत्ररक्षण बदलला. हा एक धाव आणि षटक संपला. आणि मित्रांनो अंतिम रजनीचा मानकरी ठरला ऑल भगवतीनगर संघ. ऑल भगवतीनगर संघाचे अभिनंदन आणि या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल गोल्डन जोशीवाडी संघाचे सुद्धा आभार आभार आभार. हे वैयक्तिक पारितोषिक काढा काय त्यात आधी.
काढतोय सामना वीरने.
मयाला तुझे पाचशे ना त्या विक्रांत सावंतनी घालवणार आणि आगरे आगरे आहे ना त्यानं घालवलं तुझे पाचशे रुपये शॉर्ट रन दिला नाही. बरोबर असं पाचशे भेटले मयाला बसला असता आपण रात्री म्हणजे फायनल खायला.